दाखव. त्यावेळेस ती म्हणते, अगं तू माझ्या ओळखीत ना पाळखीची, मी तुझ्याकडे माझं बाळ कसं काय देऊ? त्यावेळेस ती म्हणते की मी तुझी बहीण आहे, म्हणजे मी बाळाची मावशी आहे. बघा, ती पुतना मावशी म्हणून खोटं सांगून तिथं येते आणि ती बाळाला मारण्यासाठी. त्यावेळेस यशोदा माता म्हणते की बाळ झोपलंय आता, आणि बाळ तर जाग आहे. बाळ म्हणतोय पहिलंच गिऱ्हाईक आलंय. बघा, आता जे दुकानदार आहे त्यांना माहितीये, पहिलंच गिऱ्हाईक आलं तर त्याला माघारी लावत नाही आणि त्याच्यावर कटकट करत नाही. म्हणतात पहिले गिऱ्हाईकाबरोबर कटकट केली तर मग दिवसभर नीट धंदाच होत नाही. मग भगवंत म्हणतो माझं पहिलंच गिऱ्हाईक आलंय, आणि आई म्हणती की मी झोपलोय. मी कुठं झोपलोय, मी तर जागा आहे. मग तो रडायला चालू करतो. मग ती म्हणते, अरे खोटं कशाला बोलती, तुझं पोरग तर जागा आहे आणि तू म्हणती तो झोपलाय. तर तिच्याकडे, त्या पुतणेकडे बाळ दिलं जातं आणि ती पुतना बाळकृष्णाला मारण्यासाठी आलेली आहे. तिच्या एका थेंबाने लगेच बाळ मारायचं, एवढी त्या विषाची ताकद आहे. आणि म्हणतात ती दोन टन विष घेऊन आलेली आहे. ती रोडनी येताना अनेक बाळांना विष पाजत मारतच आलेली आहे. तिने भगवंताला मांडीवर घेतलंय, त्याला स्तनपान करायला लागली, पण त्याच्या अगोदर ती भगवंताकडे बघते, त्या बाळाकडे, आणि ते बाळ तिच्याकडे बघतं. ती विसरून जाते की मी त्याला मारायला आले. भगवंत म्हणतात असं जर झालं तर ती कशासाठी आले ती विसरून जाईल, म्हणून परत भगवंत मायाजाळ करतात आणि तिला तिच्या पूर्वस्थितीवर आणतात. मग ही पुतना भगवंताला स्तनपान करण्यासाठी घेते आणि विष पाजायला चालू करते. अख्खं विष संपतं तरी भगवंताला काही होत नाही. आणि तिचा काय असतं ठरलेलं की एका थेंबाने बाळ मरतं, पण बाळ काही मरत नाही. मग नंतर तिला प्रेम पाना फुटतो, तोही भगवंत पिऊन घेतो. आता ही पुतना कोण आहे रात्री तुम्ही ऐकलेलं आहे, ती बळीरामाची मुलगी आहे. ती दूधही पिऊन घेतो, नंतर तिच्या आत्मा वडतो. तो भगवंत त्या पुतणेला मारून टाकतो. अशा लीला भगवंत करायला चालू करतो. पहिलं गिराईक असतं पुतना, त्या मावशीला तो मारून टाकतो. मारून टाकतो म्हणजे तिचा उद्धार करून टाकतो.
असताना
कारण आईच्या गतीला त्याने त्या.